हं.
तुम्हाला हे वाण अतिशय चांगल्या पद्धतीने आवडलेलं आहे.
चांगल्या पद्धतीनं आवडल्यामुळंच मी लावलं ना माझ्या शेतामध्ये.
हा, तर दादा आपण या वाणाबद्दल खूप समाधानी आहात?
समाधानी आहो, त्याच्यामुळंच लावलं पूर्ण.
बरं बरं बंधूंनो नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
दादा आपला संपूर्ण परिचय.
दीपक विश्वासराव चंद्रे पाटील, धानकी.
बरं दादा, आपण दप्तरीचं जे वाण घेतलेलं आहे ते कुठलं वाण आहे?
हं. तीनशे चोपन्न.
बरं, हे तीनशे चोपन्न वाण आपल्याला इतर वाणाच्या तुलनेत कसं वाटते आणि यावर्षी तुम्हाला काय अपेक्षा आहे वाणात?
तीनशे चोपन्न मी माझे काय गेल्या वर्षी म्हणजे मागल्या वर्षी घेतलं होतं, त्या वर्षी मला चांगलं ॲव्हरेज आल्यामुळं मी सर्व तीनशे चोपन्नच या वर्षी घेतलं.
बरं बरं, इतर वाणाच्या तुलनेत आणि दप्तरी तीनशे चोपन्न या वाणामध्ये तुम्हाला कुठला बदल आव
दप्तरी मला दोन वर्ष पहिले सोयाबीन झालं नव्हतं, कमी झालं होतं.
हां
तीनशे चोपन्न घेतल्यामुळं मला चांगलं ॲव्हरेज आलं, त्यामुळं मी यावर्षी पूर्ण शेतात तीनशे चोपन्नच घेतले दप्तरीचं.
बर बर इतर वाणाच्या आणि या वाणाच्या तुलनेत सगळ्यात महत्त्वाचा फरक काय वाटला तुम्हाला?
महत्वाचा फरक यावेळेस का वाटून राहिलं, दुसरे जे सोयाबीन दुसऱ्या याचे सोयाबीन जे आहेत त्याच्यावर रोग दिसत आहे, आमच्या सोयाबीनवर रोग नाही की म्हणजे काही कोणची बिमारी नाही.
हां हां
यावेळेस असं म्हणजे पद्धतशीर आहे.
पद्धतशीर आहे.
हम्म.
तुम्हाला हे वाण अतिशय चांगल्या पद्धतीने आवडलेलं आहे.
चांगल्या पद्धतीनं आवडल्यामुळंच मी लावलं ना माझ्या शेतामध्ये.
हा, तर दादा आपण या वाणाबद्दल खूप समाधानी आहात?
समाधानी आहो, त्याच्यामुळंच लावलं पूर्ण पूर्ण शेतात घेतलं.
बरं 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 ठीक आहे, ठीक. धन्यवाद भाऊ. आपण जो अतिशय महत्त्वाचा मेसेज दप्तरी परिवाराला दिला त्याच्यानंतर या मेसेजचा असंख्य शेतकरी बंधूंना चांगला लाभ होणार आहे. कारण की दप्तरी तीनशे चोपन्न जे वाण आहे तर इतर वाणाच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर अतिशय सक्षम असं वाण आहे.
बरोबर. हो, चांगला आहे, चांगला आहे, विषयच नाही काय. हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये
मला मागल्याच्या वर्षी स बारा क्विंटलचा ॲव्हरेज आलं होतं, त्याच्यामुळं मी हे घेतलं यावर्षी.
बारा क्विंटल. धन्यवाद दादा, आपण जो अतिशय महत्त्वाचा मेसेज या ठिकाणी शेतकरी बंधूंना सांगितला आणि तसेच दप्तरी परिवारांना सुद्धा
आणि तुम्ही बघा ना, हे आता आजच्या मितीला आजच्या याच्यात तुम्ही बघा फुलं पाती आणि सर्व चापी धरून राहिला. आता फुलावर आहे आणि चापीवर आहे.
चाफीवर
हा. आता तूर बी तेच आहे माझ्याकडे, दप्तरी तूर बी चांगली आहे आमची, तुरीचा विषय नाही काय.
दप्तरी अठ्ठेचाळीस तूर आहे की तीनशे पंचवीस?
हा, अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
हम्म.
ठीक,
दप्तरी अठ्ठेचाळीस, दप्तरी तीनशे चोपन्न.
दप्तरी तीनशे.
हम्म.
धन्यवाद भाऊ, आपण जो अतिशय मोलाचा वेळ काढून अतिशय उत्तम प्रकारचा मेसेज शेतकरी बंधूंसाठी दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.